की जय.
उत्तर म्हणायचं ना, ते शिंदे पोलीसच पाहिजे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. गोली मारो सालों को, भारत के उन गद्दारों को.
आपण सर्व महाबळेश्वरवासीय
इथंच मार्केटला.
काल जो काश्मीरमधील पहलगाम जवळ सहा किलोमीटरवर पाकिस्तानच्या भ्याड कुत्र्यांनी फिरावयास आलेल्या पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करून निष्पाप नागरिकांचा जीव या ठिकाणी घेतला, त्या पाकिस्तानच्या भ्याड कृत्याचा, त्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि जे पर्यटकांचे निष्पाप जीव या ठिकाणी गेले त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्व मान्यवर महाबळेश्वरवासीय, हिंदुस्थान प्रेमी तसेच या भारतात राहणारे सर्व हिंदुस्थानचे नागरिक आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला आहात.
राजाभाऊ का नाही सांगितलं का रे? बरं ठीक आहे, आलोच.
खरं तर आपण पाहिलं, गेल्या काही वर्षापासून हिंदुस्थान ही जगातील तिसरी महाशक्ती होत आहे आणि शेजारचं हे काळं कुत्रं नेहमी स्वातंत्र्याच्या स्थापनेनंतर एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर कायम आपल्या भारताला, आपल्या हिंदुस्थानला या ठिकाणी अशा या ठिकाणची सामाजिक बांधिलकी, एकोपा, शांतता, सुरक्षितता, सुव्यवस्था धोक्यात आणण्यासाठी असे वारंवार भ्याड हल्ले करून पाकिस्तानची ही नीच कृत्य काही केल्यानं थांबत नाही.
हॅलो.
मला वाटतं आज खऱ्या अर्थानं या देशाला एक सक्षम मोदींसारखं नेतृत्व मिळालेलं आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी हिंदुस्थान प्रेमी या ठिकाणचे सर्व राहणारे लोक मोदी साहेबांना महाबळेश्वरवासीय या ठिकाणी आग्रहाची विनंती करत आहोत की जो हे वारंवार हे जे असे भ्याड हल्ले या देशावर होत आहेत त्याचा एकदाच मुकाबला करून या जगाच्या नकाशावर पाकिस्तानचं नामोनिशान मिटवावं.
हॅलो. हॅलो. हॅलो.
भारत माता की
पुन्हा एकदा या पाकिस्तानवर हल्ला करून हे भ्याड हल्ला करणारी भ्याड प्रवृत्ती, ही संस्कृती कायमची या ठिकाणी नष्ट करावी अशी आपल्या सर्वांच्या वतीनं, या महाबळेश्वरवासियांच्या वतीनं मोदी साहेबांना आग्रहाची विनंती आहे. हा कायम वारंवार जर असे हल्ले आता होत आले तर पुन्हा एकदा आपल्या नागरिकांनी सजगता दाखवण्याची वेळ आलेली आहे. काही झालं तरी या देशाची अखंडता, या ठिकाणची एका-, एकात्मता कोणत्याही अशा कृत्यानं विचलित होऊन हा देश एकसंघ राहील, राहणारच आहे.
हॅलो.
मात्र हे हल्ले जे करतायत त्या पाकिस्तानला आम्ही सांगू इच्छितो की अशा प्रकारचे हे भ्याड हल्ले आपण थांबावेत आणि जे याचं समर्थन करत असतील त्यांना देखील आम्ही निक्षून या ठिकाणी सांगतोय, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो,
काय म्हणलीस? ठीक आहे, हा. ठीक आहे, ठीक आहे, ठेव.
जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान.
देश के इन गद्दारों को, गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को. त्यामुळे आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी ही श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व मान्यवर, सकल हिंदू समाज, सकल हिंदुस्थान प्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि यानंतर विजयजी नायडू यांना विनंती करतो आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करावा.
काल भारताचं नंदनवन असलेलं काश्मीर पहलगाम इथे ज्या आपल्या ठिकाणी फिरायला जात होते त्या ठिकाणी ह्या पाकड्यातून आलेली ही कुत्री, ही कुत्री ज्यांना आतंकवादी म्हणजे ही कुत्री डुकरं यांना जेवढे खालच्या ह्याच्यावरती यांना बोलून तेवढं कमी आहे. या पाकड्यांना आता यापुढे धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. याच्या आधी सव्वीस अकराचा हल्ला असू दे किंवा या जे जे हल्ले या देशात झाले ते हल्ले या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्जिकल स्ट्राईक द्वारे या पाकड्यांना दाखवून दिले. तरी हे अजून ही कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी ही सुधारणारी अवलाद नाही. अशा अवलादांना आम्ही एकच सांगू शकतो की तुम्ही किती हिंदुस्थानचे तुकडे करण्याचे प्रयत्न केले तरी आमचे या हिंदुस्थानचे तुकडे कधी होणार नाही. तुम्ही किती आमच्यावरती हल्ले केले तरी या हल्ल्याला आम्ही आमची हिंदुस्थानची जनता कधीही बिघडणार नाही. आम्ही सर्व एकत्र आहोत आणि एक संघ या हिंदुस्थानामध्ये राहू. तुम्ही या ठिकाणी असले अतिरेकी हल्ले करून काय येत आहे? तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही समोर येऊन हल्ला करा, तुम्हाला अर्धा तास सुद्धा लागणार नाही तुमचं पाकिस्तानचं नाही ना करण्याचा. या ठिकाणी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की अरे तुम्ही आज सैन्य दलाच्या सैनिकांना सोडलं नाही, ती सर्व प्रेम करणारे या नागरिकांच्या वतीने तुम्हाला एक सांगू इच्छितो की या ठिकाणी आम्ही फक्त हिंदुस्थानातील जनता जर जमून तुमच्याकडे थुकलो तर तुम्ही त्या थुक्क्यातून वाहून जाल. हीच तुम्हाला एक आमच्या हिंदुस्थानाच्या जनतेच्या वतीने तुम्हाला एक जाहीर आव्हान देतो. या ठिकाणी काल जे पर्यटक गेले त्या पर्यटकांची काय चुकी होती? पर्यटक या आमच्या निसर्गाने नटलेल्या या नंदनवनामध्ये जर फिरायला येत जाऊन तुम्ही असा हल्ला करताय, अरे बांडगुळाला तुमच्या जर दम असेल तर पोलीस गणवेश घालून किंवा मिलिटरीचे गणवेश घालून काय येत आहे? तुमच्या दम असेल तर तुम्ही जसे समोर या ना, म्हणजे तुमच्या गोळ्या घातल्याशिवाय आमच्या सैन्य दल बी गप असणार नाही. या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने आम्ही आपण महाबळेश्वर हिंदू संघटनेच्या वतीने एकजूट होऊन की यांना या पाकिस्तानात आणि पाकिस्तानात प्रेम करणाऱ्या बांडगुळाला आमचं एकच सांगणं आहे की आम्ही हिंदुस्थान व हिंदू सर्व एकत्र आहोत आणि यापुढे आम्ही एकत्र जाऊ. हीच तुम्हाला या पाकड्यांना या पाकड्यांवरती जे प्रेम करणाऱ्या पाकड्यांना आम्ही एकच आवाहन करतो की यापुढे आमच्या नादाला लागू नका, अन्यथा कुणाची गैर केली जाणार नाही. या ठिकाणी ज्या पर्यटकांवरती हल्ला झाला त्या पर्यटक पर्यटकांच्या दुःखात आम्ही सर्व सामील आहोत व त्या कुटुंबांवरती जो काय आघात झाला त्या कुटुंबाच्या मध्ये आम्ही त्या दुःखामध्ये सहभागी आहोत. जय हिंद, जय maharashtra, भारत माता की.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। महाबलेश्वर के साथियों, आप सबको ज्ञात है जो कल पहलगाम में हरकत हुई है, बहुत घिनौनी हरकत थी, बहुत।